आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं जागा वाटप होत आहे. त्यासाठी एक समिती स्थापन केली जाणार आहे. त्या समितीवर वर्णी लागावी याकरता ठाकरेंच्या पक्षातील नेत्यांमध्ये चढाओढ लागल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीला अद्याप बराच कालावधी असला तरी महाविकास आघाडीनं त्यासाठी आत्तापासूनच तयारी सुरू केली आहे. त्यासाठी महाविकास आघाडीची एक समिती तयार केली जाणार आहे. ही समिती राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा वाटपाचा निर्णय घेणार आहे. महाविकास आघाडीच्या दृष्टीनं ही समिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या समितीत आपली वर्णी लागावी याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील नेत्यांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. खासदार संजय राऊत यांच्यासोबत आणखी एका नेत्याची निवड केली जाणार आहे. ठाकरेंच्या पक्षातील Subhash Desai, अनिल देसाई, Arvind Sawant, Vinayak Raut आणि Aaditya Thackeray या पाच नेत्यांची नावं सध्या चर्चेत आहेत. मात्र त्यापैकी Subhash Desai यांचे चिरंजीव भूषण देसाईंनी शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे त्यांच्याविषयी पक्षात नाराजी आहे. त्यामुळे त्यांच्या नावाला विरोध होताना पाहायला मिळतोय. इकडं मविआच्या समितीसाठी दोन्ही काँग्रेसनं आपल्या नेत्यांची नावं जवळपास निश्चित केली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि विरोधी पक्षनेते अजित पवार, तर काँग्रेसनं प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि अशोक चव्हाण यांची नावं निश्चित केली आहेत. मात्र ठाकरे पक्षाचं घोडं अडल्याचं चित्र आहे. त्यामुळे पक्षप्रमुख Uddhav Thackeray कोणता निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Uday Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.